श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री नवनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व दत्त भक्तांसाठीच आज ही दत्तसेवेचा मार्ग धरलेला आहे. सर्वांना सुख, समाधान, शांती मिळावी हीच दत्तगुरु चरणी प्रार्थना. बऱ्याच भक्तांना दत्तसेवा कशी करावी आणि त्यातून दत्त महाराज कसे प्रसन्न होतील व आपल्या घरात कशी सुख शांती मिळेल हे खरंच माहीत नाही. लोक खूप दत्तसेवेला जातात, श्री क्षेत्र गाणगापूर येथे जातात, पण त्यांना तेवढं सुख व शांतता मिळत नाही व लोक नाराज होऊन भक्तमंडळी दत्तसेवा सोडून देतात. तर मला सर्व दत्त भक्तांना एक विनंती करायची की माझ्या सानिध्यात या, माझे काय व्हिडिओ असतील ते बघा. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला जे खरंच सेवा करायची ते मार्गदर्शन करेन. हा राजा, याचं नाव माहीत नाही, पण दत्तसेवा केल्यामुळे हे आपल्या दत्त दरबारात आला आणि सतत आरतीला प्रत्येक गोष्टीला माझ्याबरोबर असतो. हे दत्तगुरूंनी पाठवलेला माझ्यासाठी एक मित्र म्हणा किंवा जीवाभावाचा माणूस. तुम्हाला सुद्धा फरक पडेल, फक्त मी सांगितलेल्या मार्गाने चालावं. प्रामाणिकपणे तुमच्या दुःखात सहभागी होऊन दत्तसेवेचा खराच मार्ग तुम्हाला सांगेन. जवळ आले दत्त भक्तांनो, अशी उदबत्ती लावायची आणि त्या उदबत्तीच्या खाली पाण्याने भरलेला पेला ठेवायचा आणि हा नामजप करायचा. ओम श्री गुरुदेव दत्तात्रय नमः. ओम श्री गुरुदेव दत्तात्रय नमः. ओम श्री गुरुदेव दत्तात्रय नमः. हा नाम जप करा आणि ते एक जपमाळ, एकशे आठ मण्याची जी माळ असते जप करण्याची, तर ते जप करावा आणि ते तीर्थ सर्वांना आपल्या घरातल्यांना द्यावं, जेणेकरून त्या दिवशी नॉनव्हेज खाऊ नये. नॉनव्हेज जे नॉनव्हेज खात नाहीत, जो मा ज्यांच्या गळ्यात माळ आहे अशांनी रोज करावा आणि ज्यांना नॉनव्हेज खायचं आहे अशांनी फक्त गुरुवारी आणि पौर्णिमेला हा नामजप करून ते तीर्थ घ्यावे. तुमच्या घरात लवकरच सुख, शांती, समृद्धी लाभेल. हीच खरी माहिती आहे. अनेक माहितीसाठी माझे पूर्ण व्हिडिओ बघत जा, तुमच्या कल्याणासाठी आहे. श्री गुरुदेव दत्त.